Belanki हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांनी तयार केलेली वैज्ञानिक उपकरणे नाविन्यपूर्ण व कौतुकास्पद ठरली. विज्ञान प्रदर्शनात विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. पाहूया आमची STN Marathi प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली सविस्तर माहिती. बेळंकी तालुका मिरज येथील न्यू इंग्लिश स्कूल व कैलासवासी Jatandevi Shantilal Pomani junior college of science या विद्यालयात नुकतेच विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आले होते. इयत्ता पाचवी ते आठवी विभागातील प्रदर्शनाचे आरोग्यसेवक पी एन जाधव यांच्या हस्ते तर इयत्ता नववी ते बारावी विभागातील प्रदर्शनाचे पत्रकार बाळासाहेब गुरव यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. उद्घाटनवेळी आरोग्य विभागाच्या सर्व आशा वर्कर उपस्थित होत्या. विज्ञान प्रदर्शनात आधुनिक शेती, स्मार्ट होम, दळणवळण, आरोग्य, शाश्वत शेती, कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित रोबोट, एटीएम मशीन अशा सर्व विषयावर नाविन्यपूर्ण मॉडेल तयार करून प्रदर्शनात ठेवण्यात आले होते. प्रदर्शनात शाश्वत भविष्यासाठी नैसर्गिक शेती हे मॉडेल्स व सौर ऊर्जेवर चालणारं ट्रॅक्टर हे उपकरण सर्वात लक्षवेधी ठरले. यावेळी विद्यालयाचे प्रभारी प्राचार्य श्री आर ए फाळके, ज्येष्ठ विज्ञान शिक्षक श्री एच बी म्हेत्रे, ज्युनियर विभागाच्या विभागप्रमुख डॉक्टर जे एच सोहनी, विज्ञान शिक्षिका श्रीमती एस आर चव्हाण व सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. संपूर्ण प्रदर्शन विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना दाखवण्यात आले असून प्रदर्शन यशस्वीपणे पार पडले. पाहूया यावेळी व्यक्त केलेल्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
अतिशय कमी वेळेमध्ये आत्ता सध्याचा जो ट्रेंडिंग सब्जेक्ट आहे की renewable energy how to convert किंवा how to make, याच्यावरती अतिशय छान पद्धतीचं मॉडेल दह्यारकरनी तयार केलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याचं प्रेझेंटेशन जे आहे त्या इथं तिनं मांडलेलं आहे. तिचं याबाबतीत आमच्या विद्यालयाच्या वतीनं मी अतिशय कौतुक करते आणि धन्यवाद देते.
महाराष्ट्रातील सर्व दर्शकांचे एस टी न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण मिरज पूर्व भागातील बेळंकी या गावात न्यू इंग्लिश स्कूल बेळंकी या ठिकाणी विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी खरोखर या शाळेतील विद्यार्थ्यांनी त्यांच्या वयाच्या बौद्धिकतेच्या कौशल्यतेने खरोखर एक चांगली उपकरणं या ठिकाणी तयार केलेली आहेत. आज हा सातवी अ चा विद्यार्थी आहे. शाश्वत भविष्यासाठी नैसर्गिक शेती खरोखर एक चांगली संकल्पना मांडून ह्या मुलांनी हा प्रोजेक्ट तयार केलेला आहे आणि यातून त्यांना दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की खरोखर आज आज आपण पाहतोय अनेक रासायनिक खते वापरून, कारण शेतकऱ्यांना त्याचं फॅट डोक्यात बसलेलं आहे, रासायनिक खेती वापर रासायनिक खतांचा वापर करून लवकरात त्याचं त्याचं उत्पन्न घ्यावं असं आत्ता सध्या सर्व समाजामध्ये फॅड निर्माण झालेलं आहे. पण रासायनिक खतांचा अतिवापर करून कशी शेती नुकसानीत होत आहे ते कुठेतरी थांबवण्यासाठी हा प्रोजेक्ट ह्या मुलांनी तयार केलेला आहे. बाळा, तुझं नाव सांग.
ऋतुराज कदम.
कितवीत आहे?
सातवी अ.
अ, तू आता जो प्रोजेक्ट तयार केला त्याचं नाव काय?
शाश्वत भविष्यासाठी नैसर्गिक शेती म्हणजेच सेंद्रिय शेती.
बरं, हा प्रोजेक्ट तयार करण्याच्या पाठीमागचं तुला का वाटलं? आज आज आपण पाहतोय, आज आपल्या भारतामध्ये अनेक प्रकारच्या अ, शेती उत्पादन घेतलं जातं. या शेतीमध्ये कशा पद्धतीनं खतांचा वापर केला जातो याबद्दल तुला काय वाटतं आणि हा प्रोजेक्ट का राबवला? आज या तू ह्या माध्यमातून तू महाराष्ट्रातील, भारतातील सर्व शेतकऱ्यांना काय सांगू शकाल?
कारण शेतकऱ्यांना असं वाटतं की आपल्याला काही मिळत नाही, नोकरीवाल्यांनाच मिळतं, म्हणून त्या शेतकऱ्यांसाठी मी हा प्रोजेक्ट तयार केलेला आहे.
नाही, मला काय म्हणायचं की ठीक आहे, शेतकऱ्यांसाठी तो प्रोजेक्ट आहे. आज महाराष्ट्रामध्ये अनेक शेती बर्बाद होत चालली आहे, नापीक होत चालली आहे. कशामुळे होत चालले?
केमिकलच्या पदार्थांमुळे.
म्हणजेच रासायनिक खतांचा अतिवापर केल्यामुळे. पण आता सध्या काय काळाची गरज आहे? शेतकऱ्यांनी काय करणं गरजेचं आहे?
नैसर्गिक शेती.
म्हणजेच काय करणं गरजेचं आहे?
म्हणजे शेणापासून खत तयार करणे, गांडूळ खत तयार करणे, परत गाईच्या मलमूत्रापासून स्प्रे छिडकणे ह्याची गरज आहे.
तर थोडक्यात सांगायचं काय, आत्ताच्या समाजामध्ये नैसर्गिक शेती का महत्त्वाची आहे ह्या मुलांना या जर ह्या वयामध्ये जर त्यांना लक्षात येत असेल, पटत असेल आणि ते सर्व संपूर्ण महाराष्ट्रातील सुज्ञान शेतकऱ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करत असतील, हा एक खरोखर ह्या शाळेतील विद्यार्थ्यांचा प्रगतीचाच भाग समजायला काय हरकत नाही. खरोखर चांगलं विवेचन या मुलांनी केलेलं आहे. अशीच तुमची प्रगती राहो. तर या ठिकाणी मी थांबतोय. न्यू इंग्लिश स्कूल बेळंकीमधून बाळासाहेब गुरव.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.